करा म्हणले, तुम्ही काय करा, प्रतिज्ञा करा, उद्या सकाळपासून ह्याला मारलं पाहिजे म्हणे, सुखाने देह सोडून म्हणले. आणि तसंच झालं महाराज. अर्जुनानं काय केली? प्रतिज्ञा केली, उद्या दिवस मावळायच्या अगोदर म्हणे ह्याला मी मारतो. तसं आता देवाला कोडं पडलं ना, प्रतिज्ञा केली पुन्हा अर्जुनानं आणि जिम्मेदारी कुणाला आली? ड्रायव्हर आली. भगवंत ड्रायव्हर होते त्यांचे. दुसऱ्या दिवशी दिवस सगळा गेला, पूर्ण झाला, ते काही लपून बसला होता, सापडे ना कुठं. आता काय करावं, दिवस मावळायला गेला. देवाने काय केलं, सुदर्शन घातलं असं सूर्याला आडवं आणि असं भासविलं की म्हणजे चंद्र आता म्हणजे सूर्य हे व्हायला, मावळाला. तेवढ्यामध्ये मग सगळे जमले. कसं असते महाराज, मरणादारी तोरणादारी, दुश्मन जरी असला तरी येत असते बघायला. ते गेले आले ना मग म्हणजे आता आता तर मराले म्हणजे अर्जुन, अग्नी पेटवली, सगळी उडी घ्यायला म्हणजे आता काय मारणार आपल्याला, ते पण बघायला आला. भगवंतानं काय केलं, हळूच काढून घेतलं, लगेच बाण मारला आणि
भीष्मपणा केला खरा.
कसं असते महाराज, भगवंताला आणि संताला जर मदत होती तर कुठलंच काम कसं अवघड जात नाही. देवावर भार घालावा लागतो. तुका म्हणे करू तयावर भार, भाव संत देवावर. त्याच्यासाठी काय झालं, भार भगवंतावर घातल्यावर पूर्ण. जसं माऊली काय म्हणले, मी करून दाखवलं म्हणजे. कारण कसं असतंय, राजा कसा असतंय, पाच, त्याच्यामध्ये पाच तत्व पाहिजे. राजा सुंदर पाहिजे, शक्तिवान बळवान पाहिजे, राजा शांत पाहिजे, राजाची कीर्ती पण पाहिजे. असे पाच तत्व पाहिजे महाराज. माऊलीमध्ये पाच तत्व होते, कारण शक्तिशाली होते, सुंदर होते. आता सोन्याचा पुतळा ज्याच्या दारात म्हणजे शक्तिशाली होते का? ज्याच्या दारी सोन्याचा पुतळा अंग्याशी बळ, अहो, रेडा बोलली नाही, रेडा मला सांगा कोणाला बोलत का? अहो, हे सगळे रेडे बसलेले बसले लिटल लिटल म्हणा, देवानं म्हणलं तर आपण म्हणलं तर बोलत नाही तर, पण माऊलीनं इतका जड बुद्धीचा रेडा बोलू.
रेड्या मुखी एक बोलिया.
पण आणि भोळे होते महाराज आणि श्रीमंत बी होते. सोन्याचा पिंपळ दारामध्ये होता आणि अशी कीर्ती होती. उभारीला गोज
तेही लोकावरी चराचरे कीर्ती ज्याची.
ऐशी चराचरी कीर्ती ज्याची कीर्ती होती. त्याच्यासाठी काय कमी होतं? त्याच्यासाठी हे सगळे गुण होते. इकडे रावणाचं कसं होतं मला सांगा. सोन्याला सुगंध आणला असता तर दिवसात चोऱ्या झाल्या असत्या. हे मागणं बरोबर नव्हतं. कुठे लपून ठेवलं असतं? लोकांनी वास यायला म्हणले असते, चला टाका टाका. आणि स्वर्गाला जर पायऱ्या केल्या असत्या तर महाराज यावेळी आमच्यासारखे लोक गेले असते, म्हणजे हे देवा असं असं कसं केलंय, चल काहीतरी नाही दे. त्याच्यासाठी. आणि मिठाचं पण जमलं नसतं महाराज, काय खाल्लं असतं? हे 14 रत्न जे निघाले नाही, 15 रत्नाचा आहे मीठ आहे महाराज. सगळ्याच्या मिठामुळे सगळ्यांना चव आहे. त्याच्यासाठी हे सक्सेस होतच नव्हतं. मागणी कशी आहे त्यांची? चुकलेली आहे. माऊलीची मागणी कशी आहे? लोकांसाठी आहे, जगासाठी आहे, स्वतःच्या संसारासाठी नाही. माऊलीने एवढे लोकांचे आघात हे केले, सहन केले. माऊलीला कमी त्रास झाला का हो? आता ते काढलं तर रडायला येते माऊलीला एवढं. आणि आज सगळी आळंदी माऊलीच्या जीवावर पोट भरत्या. बरं, माऊलीच्या जीवावर नुसती आळंदीच नाही, आमच्यासारखे तुमच्यासारखे हे भांडवल कोणाचं हो? संताचं आहे. फोडीला माल धन्याचा भांडार तेथे मी हमाल. अहो संताच्या ह्याच्यावर पोट भरायला लोक कीर्तनकार. काय सांगा, माऊलीने काय थोडं करून ठेवलंय का हे? मग आज त्या माऊलीला एवढा सहन करावं लागलं, कारण त्यांच्यात काय होतं? शांत होती. अहो महाराज, एकदा माऊलीला नुसतं मांडे खाऊ वाटले होते, फक्त मांडे. लोकांना मांडे सध्या खाऊ वाटले नाही तर आता आपल्या पोळ्याला काय काय आपण करू खातात. पण बिचारायली मुक्ताबाईली तर त्या ह्याने केलं विसोबा चाटे, त्यांनी लाथ मारली, फोडून टाकलं. म्हणजे कुंभारा, तुला माझ्याकडलं कर्ज आहे म्हणे, आताच घर तुझं उठून लागेल खापर जर दिले तर. मांडे खाऊ दिले नाही तो. अहो ते तर काय जाऊ दे, पण मुक्ताबाईला एकदा भूक लागली होती. माऊली म्हणजे थांब मुक्ताई, मी पीठ मागून आणतो गावामध्ये. म्हणजे आम्हाला म्हणजे कोणालाच नको, पण लहान आहे म्हणजे एवढीशीला.